झाली शेवभाजी मस्त तयार आमची. Wow, very nice. बघा, आमची भाजी आवडली तर लाईक शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ. आज शेवभाजी बनवणार आहे. काय भाजी नसली तर डायरेक्ट शेवभाजी बनवायची. बघा रेसिपी. खोबरं भाजून घेतले, आता कांदा टाकून परतून घ्यायचं, थोडं तेल टाकून. टाक पटकन. लालसर होईपर्यंत थोडा कांदा भाजून घ्यायचा. थोडंसं मीठ टाक, मऊ पडतो कांदा. ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. थोडेसे धने पण भाजून घेतले, कोथिंबीर नाही म्हणून जरा चव येते चांगली. चला आता वाटून घेऊ आपण सगळं मिक्सरमध्ये.
अरे
हम्म चला
ठीक आहे.
झाली बघा भाजीला पाणी गरम करून घेतले चांगलं, तेव्हा भाजीला चव येते. टाकतील भरपूर फोडणीपूर. हम्म टाक मोहरी, कढीपत्ता कसा ठेवलाय टाक आता ते टाक. असा मसाला फ्राय करायचा लाल होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत परतायचा. मसाला परतलाय, त्याच्यात आता मग आपले सगळे मसाले पडतील. हा कांदा मसाला आहे, तो काश्मीरी तिखट, हळद आणि काळा तिखट. आता हे सगळे तिखट पडतील. आता सगळे एकजीव करून हलव. थोडं गरम पाणी टाकल्यानं शिजल मसाला. हां घाल घाल सगळं घाल. हां परत परतून घे त्याला. याच्यात मीठ टाका चवीपुरतं.
बघा असं शिजवायचा मसाला पण, तवा चव येते. बघा आपल्याला पाहिजे तसं गरम पाणी टाकून द्यायचं. याला चांगली उकळी देऊ येऊ द्यायची. मग नंतर ताटात सेव घेऊन जेवण करायचं. हा मिनी ब्लॉग आहे. तुम्ही कसं बनवता ते कमेंट्समध्ये क सांगा.